नमस्कार, आज आपण विज्ञानातल्या एका अशा अदृश्य शॉक ॲब्झॉर्बरबद्दल बोलणार आहोत, जे कोणत्याही रासायनिक प्रणालीला अस्थिर होण्यापासून वाचवतं आणि स्थिरता टिकवून ठेवतं. जरा विचार करा, समजा एका शांत रासायनिक प्रणालीमध्ये अचानक ॲसिड किंवा बेसचा एक जोरदार धक्का बसला, मग काय होईल? या धक्क्याला कोण शोषून घेईल? आहे की नाही विचार करण्यासारखा प्रश्न?
आणि याचं उत्तर आहे बफर सोल्युशन. हे द्रावण म्हणजे पीएचसाठी अक्षरशः एखाद्या गाडीच्या शॉक ॲब्झॉर्बरसारखं काम करतं. ते सगळे रासायनिक धक्के स्वतः शोषून घेतं आणि प्रणालीला एकदम स्थिर ठेवतं.
चला तर मग जरा आणखी खोलात जाऊया आणि समजून घेऊया की हा रासायनिक शॉक ॲब्झॉर्बर नक्की आहे तरी काय.
विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर बफर सोल्युशन म्हणजे असं द्रावण जे पीएचमध्ये होणाऱ्या मोठ्या बदलांना प्रतिकार करतं. म्हणजे बघा, सोप्या शब्दात बाहेरून ॲसिड किंवा बेसचा कोणताही धक्का लागला ना, तरी ते आतून सगळं स्थिर ठेवतं, अगदी आपल्या शॉक ॲब्झॉर्बरसारखंच.
ठीक आहे, आता आपल्याला हे तर कळलं की बफर म्हणजे काय, पण ते बनवतात कसा? चला मग आता स्थिरता मिळवण्यासाठीच्या दोन सोप्या रेसिपी बघूया.
बघा, बफर बनवण्याचे ना दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला आहे ॲसिडिक बफर, जो कमी पीएच म्हणजे ॲसिडिक वातावरण टिकवून ठेवतो. हा बनतो एका कमकुवत ॲसिड, जसं की ॲसिटिक ॲसिड आणि त्याचा जोडीदार क्षार म्हणजे सोडियम ॲसिटेट यांपासून. आणि दुसरा आहे बेसिक बफर, जो जास्त पीएच म्हणजे अल्कलाईन वातावरण राखतो. हा एका कमकुवत बेस म्हणजे अमोनियम हायड्रॉक्साईड आणि त्याचा क्षार अमोनियम क्लोराईड यांपासून बनतो. सोपा आहे.
चला आता या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे बफर नक्की काम करतं तरी कसं, हे समजून घेण्यासाठी आपण ॲसिडिक बफरचं म्हणजे ॲसिटिक ॲसिडचं उदाहरण घेऊया. तर असं बघा, आपल्या या ॲसिटिक ॲसिड बफरमध्ये दोन मुख्य संरक्षक खेळाडू एकदम तयार आहेत. एक म्हणजे स्वतः कमकुवत ॲसिड म्हणजेच C H three C O O H आणि दुसरा म्हणजे त्याचा जोडीदार conjugate base C H three C O O minus, जो बाहेरून येणाऱ्या कोणत्याही हल्ल्याला रोखण्यासाठी सज्ज असतो.
आता आपण पहिलं आव्हान बघूया. समजा ह्या प्रणालीमध्ये अचानक बाहेरून तीव्र ॲसिड म्हणजेच भरपूर एच प्लस आयन्स टाकले गेले. आता काय होणार? आणि इथेच खरी गंमत आहे. जसे बाहेरून एच प्लस आयन्स येतात, तसाच आपला एक संरक्षक म्हणजे तो conjugate base C H three C O O minus पुढे येतो आणि त्या सगळ्या एच प्लस आयन्सना पकडून घेतो. या अभिक्रियेमुळे तो धोकादायक तीव्र ॲसिड आपल्या बफरमधल्याच एका निरुपद्रवी कमकुवत ॲसिडमध्ये बदलला जातो. परिणाम, पीएचमध्ये कोणताही मोठा बदल होत नाही, सगळं शांत.
आता दुसरं आव्हान बघूया. समजा ॲसिडऐवजी प्रणालीमध्ये तीव्र बेस म्हणजेच ओ एच मायनस आयनचा धक्का बसला, मग आपलं बफर याला कसं सामोरं जाईल?
यावेळेस दुसरा संरक्षक म्हणजे आपला कमकुवत acid C H three C O H पुढे येतो. तो बाहेरून आलेल्या त्या सगळ्या ओ एच मायनस आयन्सना निष्क्रिय करतो आणि त्यांचं रूपांतर कॉन्ज्युगेट बेस आणि पाण्यात करून टाकतो. म्हणजे बघा, पुन्हा एकदा बाहेरून आलेल्या तीव्र बेसला प्रणालीचाच एक भाग बनवून धोका टाळला जातो आणि स्थिरता ती तशीच कायम राहते.
आता शेवटच्या पण सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. बफरच्या या अविश्वसनीय स्थिरतेमागचं नक्की रहस्य काय आहे?
हे आहे Henderson–Hasselbalch समीकरण. पण थांबा, घाबरू नका. आपल्याला इथे काही गणित करायचं नाहीये. हे समीकरण आपल्याला बफरच्या वागण्याबद्दल एक खूप खूप महत्वाची गोष्ट सांगतं.
तर यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे? तो हा आहे की बफरची स्थिरता त्याच्या दोन घटकांच्या प्रमाणावर नाही, तर त्यांच्या गुणोत्तरावर म्हणजे त्यांच्या रेशोवर अवलंबून असते. जोपर्यंत क्षार आणि ॲसिड यांचं गुणोत्तर स्थिर आहे, तोपर्यंत पीएच सुद्धा स्थिरच राहतो.
आणि हेच ते कारण आहे की बफरमध्ये कितीही पाणी टाकून ते पातळ केलं ना, तरी त्याच्या पीएचवर जवळजवळ काहीच परिणाम होत नाही. कारण पाणी टाकल्यावर दोन्ही घटक सारख्याच प्रमाणात पातळ होतात. त्यामुळे त्यांचं गुणोत्तर ते बदलत नाही. खरंच ही रचना किती विलक्षण आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर हे रासायनिक शॉक ऍबसॉर्बर खरंच अद्भुत आहेत. ते पीएचमध्ये होणारे मोठे बदल तर थांबवतातच, पण तीव्र रसायनांना सौम्य बनवतात आणि पाण्याने पातळ झाल्यावरही एकदम स्थिर राहतात.
तर मग जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. हे अदृश्य संरक्षक, हे बफर्स आत्ता ह्या क्षणी आपल्या आजूबाजूला किंवा आपल्याच शरीरात कुठे कुठे संतुलन राखण्याचं हे महत्वाचं काम करत असतील? जरा विचार करून बघा.